नमस्कार, शिवसंवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत. आज आपण एक अ, वेगळ्या प्रकारची मुलाखत घेत आहोत. तर बैलगाडा शौकीनांसाठी आजचा अ, खास व्हिडिओ असणार आहे. बारामती तालूक्यातील कटफळ या ठिकाणी जी अ, बैलगाडा शर्यत झाली त्या ठिकाणी अ, चौथ्या क्रमांकाचा मानकरी ठरलेला भोंगवलीकरांचा राहुल्या, अ, त्याच्यासोबत आज आहोत आपण. तर थोडक्यात आपण त्या ठिकाणी असं अ, राहुल्याचे जे मालक आहेत त्यांच्याशी थोडीशी बा- बातचीत करणार आहोत. तर काय सांगाल, आज कटफळ येथील म- मैदानामध्ये अ, राहुल्याने बाजी मारली आहे, तेही अति तटीच्या ल लढतीमध्ये अ, राहुल्याने आपला नंबर खेचून आणलेला आहे, तर काय सांगाल त्याबद्दल?
आनंद आहे, सुंदर असा पळतो, चांगल्या पद्धतीने पळला, बैलांनी समोरच्या बी साथ दिली.
अ, समोर कोणता बैल होता काय?
हे आपला का बुलेट, संभाजीनगरचा बुलेट होता.
काय कसं सांभाळलं त्याला, काय काय सांगाल?
काय लहानापासून सांभाळले, काय नाही मारत नाही, काय नाही, एखादा वेळ असतो फक्त सराव बिराव काय नाही करले त्याला, फक्त दिवसभर एका कासरा बांधतो.
अच्छा.
हां, आणि रतिबानी खायचं, घरचंच खाणं.
तर आपल्यासोबत अ, आणखीन एक अ, राहुल्या प्रेमी आहेत, तर त्यांच्याकडून आपण अ, जाणून घेऊयात की काय कशा पद्धतीने तुम्हाला आनंद आहे.
त्याला काय नाही, सत्तेचाळीस गटात ग- बैल पळला. त्या टायमाला टांगा दीड टांग्याने गाडी तर मारली त्याने. सीमेला आठ नंबर सीमेत गाडी पळली परत. त्या टायमाला बकासूर होता आमच्या वराव. आमची काही इच्छा नव्हती म्हणजे मारायची, पण कमीत कमी आमचा बी बैल किती पळल ह्या हिशोबाने आम्ही बी त्या सीमेत म्हणजे हार मानली नाही कधी. आम्ही बी गाडी झोपली आणि त्या टायमाला दुसऱ्यांदाच पळला होता बैल बाकाच्या सीमेत, म्हणजे पहिल्यांदा एकदा गटाला पाळला होता तेव्हा म्हणजे सुरुवातच होती त्याची आणि पहिलंच मैदान होतं त्याचं.
हम्म.
आणि आता दुसऱ्या बारीने सीमेला लागला. आम्हाला बी कळलं पाहिजे होतं, ह्या हिशोबाने आम्ही बी झोपला आणि आम्ही बी- आम्हाला बी कळलं म्हणजे की बाबा त्याच्याबरोबर किती पळतोय, तो तर पळतोच, त्याच्या जोरावर त्याच्या अंगावली गाडी तर तो कधी देतच नाही कुणालाच, आणि त्या हिशोबाने तो पळतोच.
हम्म.
तेवढ्यातच आम्हाला समाधानी झालो की त्यांनी त्याचं त्याचं दाखवून दिलं त्यांनी की मी बी काय कमी नाही.
आतापर्यंत किती विजय खेचून आणलेत राहुल्याने?
आदतपणातलं त्याचं दोन चार गुलाल आहेत. कटप म्हणजे ह्याच्यात वनीकरण कुमठ्यात बी घेतला, इथं मांढर गावात सुद्धा आदतपणातला तिथं तर गुलाल आहे. तिथं पहिलंच मैदान म्हणजे एक ह्याला बाध्यात बाध्यातला एक आहे गुलाल, परत इथं सीनमध्ये गुलाल घेतलेला आहे त्यांनी. सगळं आदतपणातलंच गुलाल आहे त्याचं, विट्यात बी आहे.
दुसरं पण
ते दुसऱ्या पानातला विट्यातला दुसऱ्या पानातला आहे. आणि आत्ता त्यो पाचवा दात लावलाय आणि त्याने आता परत सुरुवात केली.
तर अ, सगळं नियोजन जे अ, बैलगाडा शर्यतीच्या ठिकाणी जाण्याचं जे नियोजन असतं ते यांच्याकडे असतं. तर काय सांगाल दादा, कसं असतं नियोजन आपलं काय?
काही नाही की आपल्याला जे मैदान खेळायचं त्याच्या अगोदर चार आठ दिवस आपण नियोजन करतो की बाबा कुठलं मैदान खेळायचंय, काय खेळायचंय, त्या हिशोबाने आपल्याला बैल कसा पाहिजे, कुठून म्हणजे कितपत बैल आपल्याला पुरल, हे पहिल्या गोष्टी बघितल्या जातात. की आपल्याला समजा चार तारखेचं किंवा दहा तारखेचं मैदान खेळायचं, आपण त्या अगोदर चार आठ दिवस पहिले नियोजन करतो. त्यासाठी आपण चार आपले जे सवंगडी आहेत त्यांना स समज घेऊन आपण पुढचं नियोजन केलं जातं की बैल बाबा कुठला आहे, हा बैल कसा पळतो, तो पळतो. मग त्यांचं नियोजन आम्ही च- चार पाच जण बसून एकत्र येऊन हे करतो. समोरच्या जो बैल आहे आपल्याला तो टाकायचा आहे, त्यांचं काय आहे काय नाही ते सर्व आपण एकदम सर्वांच्या मतेने हे करून नियोजन केलं जातं.
आता राहुल्यासोबत जो बैल पळला होता अ, बुलेट, बरोबर, तर त्याचं कसं काय नियोजन ठरलं?
हो, ते भुकुमला एक तारखेला मैदान होतं. त्या मैदानात अं, तो बैल मी बघितलेला. त्याला आपले आसवलीचे जोडीदार आहेत माझे, त्याला विचारलेलं की आपण ह्या बैलाचा एक पेहरा करू, गाडी खूप पळेल, व्यवस्थित पळेल.
हम्म.
त्या ह्याच्यावनी आम्ही तो पेहरा केलेला होता.
तर आपल्यासोबत आता अ, राहुल्याचे जे खुराकाचं सगळं बघतात राहुल्याच्या मालकीनबाई, तर त्यांच्यासोबत आपण थोडक्यात बोलूयात. काय कसा असतो ख- खुराक राहुल्याचा?
राहुल्याचा खरूक म्हणजे मिक्स रतीब देतो आपण रेग्युलर, आणि बाकी काही नाही. बाकी कडबा खातो दिवसभर गवात, नाही तर वलं तर नसतंच त्याला, वाळक्यावरच असतो तो.
अ, बकासूर बरोबर बकासूरचा पराभव केला आहे, त्याबद्दल काय तुम्हाला काय कसं वाटतं?
मला अभिनंदन वाटतं माझ्या राहुल्याचं, कारण का माझा राहुल्या खूप पळतो, खूप मग खूप जिद्दी आहे, खूप जिद्दी आहे. मनापासून मला वाटतं माझा राहुल्या खूप पळतो, पण एवढंच झालं की आतापर्यंत त्याला पहिरं व्यवस्थित झाले नाहीत. प्रत्येक प्रत्येक गटात, प्रत्येक सेमीत काय झालं त्याला बैल कमी पडला आतापर्यंत.
अ, आपण पाहिलेत आता की की त्या बोलता बोलताच भावूक झाल्यात की एवढा त्यांना आनंद झालेला आहे. तर थोडक्यात आपण अ, अ, बैलाचे जे मालक आहेत त्यांच्याशी थोडक्यात संवाद साधूयात की काय कसं वाटतंय. आणि आपल्या गाव भोंगवली गावातून देखील आपल्याला ब- भरपूर जणांचे सम फोन झालेत, तर त्या ठिकाणी येऊन अ, अभिनंदन केले, काय सांगाल त्याबद्दल?
आनंद वाटतो. चांगल्या चांगल्या बैलांना मागितलेले पण बैलवाले काही देत नाही. तुमचा बैल कुठं गुलालात राहिलाय, काय आहे, कुठं गट पास सेमी पास हे विचारतात पहिले. आपण बरेच जणांना फोन केले ते ह्या मैदानासाठी, पण त्यांचा बैल आपल्याला वडकीत पळला होता पहिला.
हम्म.
तिथं शिमीमध्ये थोडक्यात मार खाल्ला, हिंद केसरी मैदान शिमीला.
आणि त्यानंतर त्यांनी तो बैल आणला. त्यांचा बैल पुसेगावला पळाला, त्यांची घरचीच गाडी शंभू आणि बुलेट, ते थोडक्यात मार खाल्ला तिथं बी त्यांच्या गाडी. मग आम्ही एक तारखेला मुळशीला गेलो बुकुमचं मैदान खेळाय, तेव्हा ते बैल बघितलं आम्ही कसं काय पळतो. त्यांना मागितलं, मग ते म्हणले आपण पळू एक मैदान. मग त्यांना सांगितलं एकोणीस तारखेचं मैदान खेळू आपण कटफळचं. मग त्यांनी शब्दावर बैल दिला, एका शब्दावर.
बरं, सर्व बैलगाड्यांच्या मा बैलांच्या मालकांना काय संदेश द्याल यातून तुम्ही की बा बैल दिला पाहिजे असं काय?
त्यां बैल सगळ्यांनी सगळ्यांना दिला पाहिजे. किती पळतो तुम्ही एकदा पळून बघा. बैल पळतोच, प्रत्येकाचा पळतो. तुम्ही असं म्हणू नका कुणाचा बैल पळत नाही, कमी पळतो, काय होतं. तुम्ही एकदा टाकून बघा, गरिबाचा बैल पळतो. फक्त त्या बैलावर एकदा पळून बघा. नाही पळला तर परत पळू नका कोणी. पळून एकदा तरी बघा, गरिबाच्या बैलावर एकदा तरी पळून बघा माणसं. काय होतं, मोठे बैल मोठ्यातच पळतात. मग जेव्हा बारका बैल मोठ्या बैलाला मारतो तेव्हा त्या बारक्या बैलाला किंमत येते, तेव्हा कळतो बारका बैल किती पळतो एखाद्याचा, गरिबाचा बैल किती पळतो. तेव्हा मोठ्यांना कळतं गरिबाचा बैल पळतो म्हणून असे. आणि नंतर मग त्या बैलाला किंमत लावतात. आधी नाही कोणी इतरत, मग तो जेव्हा
आता बकासुराचा पराभव केल्यानंतर अं, किती जणांचे फोन आले की आमच्या बैलाबरोबर पळवा असं काय?
आतापर्यंत तर पन्नास एक फोन आले असते.
याच्या अगोदर कोणाचे फोन होते?
नाही नाही, आतापर्यंत बैल कुणाच्याच नावा पळला नाही.
आता पुढची दिशा काय असेल, कशी अं, कसं पळणार बैल काय?
आत्ताच्या चोवीस तारखेला पळणार आहे मोरगाव इथे.
मोरगाव इथं कोणासोबत पळणार आहे काय अजून अजून तुमचं आणि ड्रायव्हर कोण आहे बैलाचं?
हां.
ड्रायव्हर तसं म्हणजे जसं मैदान असेल अशा पद्धतीने ड्रायव्हर टाकतो आपण. शक्यतो म्हणजे बादली ड्रायव्हर ठेवतो आता. त्या दिवशी म्हणजे तिथं मैदान होतं कटफळला, तिथला शेरेवाडी म्हणून एक गावात तिथला ड्रायव्हर होता तो लडकत म्हणून, रुपेश लडकत,
बर.
तो ड्रायव्हरने गाडी आणली.
अं, या अगोदर अं, कोणाकोणासोबत राहुल्या पळला होता, काय सांगाल त्याबद्दल?
आरवीच्या शंभूबर पळाला, परत तिथं बी गुलालात राहिला होता.
अजून
परत दांगवडीचा सारजा होता, तिथं बी गुलालात राहिला होता. परत स्वामी म्हणून बैल होता विट्याला, त्याच्याबरोबर बी गुलालात राहिला होता. आणि इथले आपले नारायणपूरचे तिथली बिवडी, तिथं बी गुलालात राहिला होता. म्हणजे तिथला बैल होता राणा म्हणून, त्या बैलावर बी गुलालात राहिला होता.
राणा म्हणून.
तसं मौरीचा संग्राम त्याच्याबरोबर गुलालात राहिला होता. तसं आपण टॉपच्या बैलात पळलो, टॉपच्या बैलात पळलो म्हणजे चांगल्या चांगल्या बैलात पळलो, पण आपल्याला आत्तापर्यंत यश नव्हतं. मोरदरीचा हरण्या झालं, हा हे सर्वात मोठं यश.
हे सर्वात मोठं यश असेल आपलं.
मोरदरीच्या हरण्यावर पळलो, परत विट्याचा जीवाब म्हणून आहे त्या जीवाबर बी पळलो, देवा बैल म्हणून आहे त्याच्याबर बी पळलो, आंग्रेवाडीचा सांबा त्याच्याबर पळलो, कापूरवळचा सुलतान म्हणून आहे त्याच्याबर पळलो. जसे मोठ्या मोठ्या बैलात पळलो पण यश नव्हतं आत्तापर्यंत. हे सगळ्यात मोठं यश भेटलं आम्हाला.
काय कसं वाटतं यश भेटल्यानंतर?
आनंदीच आहे ना.
आता हे एक चिमुकलं आहे ज्याने दोरी धरली होती, अं, तर ते कसं असलं काय त्याच्या नातं कसं आहे बैलाशी?
हो, त्याला तर मारतच नाही बैल. तो बसलेला जर असताना तर तो पार त्याच्या उरावर बी खेळतो.
तर आता आपण पाहतोय की कशा पद्धतीने या चिमुकल्याने कासरा हातात धरलेला आहे बैलाचा. एवढा मोठा बैल पण ते चिमुकलं कसल्याही प्रकारे घा घाबरत नाहीयेत. आपण अं, थोडक्यात त्या मुलाशी अं, बोलण्याचा प्रयत्न करूयात.
इकडं नाव सांग रा त्यांना, काय राव
अं, नाव काय आहे बैलाचं दादा? काय नाव आहे?
नाव सांगतो रावल्या म्हण.
नाव सांग.
तसं.